नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अशी गवार बटाट्याची भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने डब्यासाठी बनवू शकता, रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. तर चला सुरू करूया. तर इथे मी गवार निवडून घेतली आहे, कांदे घेतले, छान बारीक चिरून घेऊयात आपण. थोडा जास्त कांदा घालायचा आहे आणि भाजी खूप छान लागते. मुठभर शेंगदाणे घेतलेत, भाजून घेऊयात. खोबरं घेतलंय, तेही छान लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात, जिरं घालते, जिरं छान खुललंय, कढीपत्ता आणि आता चिरलेला कांदा घालूयात. छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला हा कांदा. जेवढा जास्त घालाल तेवढी छान लागते भाजी. छान परतलाय. पाव चमचा हळद, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, मी 2 चमचे घालतीये. कांदा लसूण मसाला, धनेपूड, गरम मसाला, कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायचे. छान परतवून घ्यायचे हे तेलात. आता एक मध्यम आकाराचा बटाटा मी चिरून घेतलाय बारीक, तो घालूयात आणि गवार घालूयात. छान मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. छान एकत्र करूया. 2 मिनटं आता झाकण ठेवून आपल्याला वाफळून घ्यायची आहे भाजी. छान वाफळली आहे. आता मिक्सरवर वाटलेलं वाटण शेंगदाणा खोबऱ्याचं आता यात घालून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव करायची आहे भाजी आणि भाजी शिजण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे, त्याने भाजी पटकन शिजते आणि चवीलाही छान होते.
अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आता झाकण ठेवून साधारण 10 मिनटं आपल्याला मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशी ही आपली झटपट गवार बटाट्याची भाजी तयार आहे. चवीला उत्तम, बनवायला अगदीच सोपी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.